नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नवलाख उंबरे परिसरात वाहतूक कोंडीबाबत होणारे आंदोलन स्थगित, 2 महिन्यात प्रश्न सुटेल, आमदार सुनील शेळके यांचे आश्वासन. नवलाख उंबरे आणि परिसरात जाधववाडी, मिंडेवाडी, कदमवाडी, बधलवाडी, आंबी, मंगरुळ आदी गावांना MIDCमुळे वाहतूक कोंडीचा भयंकर त्रास होत असून रोज सकाळी 2 ते 3 तास आणि सायंकाळी 2 ते 3 तास वाहतूक कोंडी होत असते. यामुळे ग्रामस्थांना, कामगारांना, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, व्यापाऱ्यांना, कंपन्यांना फारच त्रासदायक होत आहे. यामुळे आजपर्यंत सुमारे 10 ते 15 जणांना प्राण गमवावे लागले. यासाठी पर्यायी रस्ते झाले पाहिजेत, अवजड वाहनांचे टायमिंग ठरवावे याबाबत दिनांक 11 ऑगस्ट रोजी रास्ता रोको, उपोषण किंवा MIDC बंद करणे यांसारखे आंदोलन ग्रामस्थ करणार होते. यासाठी ग्रामस्थांनी नवलाख उंबरे येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरात सोमवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी बैठक आयोजित केली होती. या बैठकीस आमदार सुनीलअण्णा शेळके उपस्थित राहिले. त्यांनी ग्रामस्थांचे म्हणणे ऐकून घेतले. त्यांनी सांगितले की 2 महिन्यात हा प्रश्न सोडविण्यात येईल. तसेच साईड पट्ट्यांची रुंदी वाढविणे आणि अवजड वाहनांचे टायमिंग ठरविणे याबाबत CPPI यांच्याबरोबर चर्चा करतो असे आश्वासन दिल्यामुळे सदर आंदोलन ग्रामस्थांनी स्थगित केले. बैठकीच्या सुरुवातीस उद्योजक रामदासअप्पा काकडे उपस्थित होते. त्यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी सुचविले की MIDCमधील अधिकाऱ्यांची याबाबत ग्रामस्थांबरोबर बैठक घेऊन चर्चा करून मार्ग काढला पाहिजे. तसेच पर्यायी रोडबाबत कार्यवाही झाली पाहिजे. वेळप्रसंगी आंदोलन करावे लागले यासाठी युवक वर्गाची साथ मिळणे आवश्यक आहे असे सांगितले. प्रत्येक वेळेस तरुणांच्या मागे रामदासअप्पा काकडे उभे राहतील असे देखील त्यांनी आश्वासन दिले. या बैठकीस दत्तात्रय पडवळ, माजी उपसभापती शांताराम कदम, सरपंच बाळासाहेब बदाले, पांडुरंग कोयते, संतोष नरवडे, एकनाथ शेटे, रामदास लालगुडे, पोलीस पाटील ज्ञानेश्वर दहातोंडे, सोपान नरवडे, दत्तात्रय कदम, तानाजी पडवळ आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
आज नवलाख उंबरे, बदलवाडी, जाधववाडी, मेंढेवाडी आणि संपूर्ण परिसरातील ग्रामस्थांनी ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये सर्वच ग्रामस्थ किंवा सर्व पक्षातले देखील प्रमुख मंडळी उपस्थित होते. ग्रामस्थांच्या भावना देखील तीव्र आहेत. गेले अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी ट्रॅफिकच्या समस्येला सामोरे जातोय. अनेक निष्पापांचा अपघातामध्ये बळी देखील गेलेला आहे आणि त्यामध्ये आपण तात्काळ काही उपाययोजना केल्या पाहिजेत. आपण जे ट्रॅफिक जाम होतंय किंवा जे मोठमोठे कंटेनर रस्त्यावरती येऊन लागतायत यावरती कुठले प्रशासन देखील लक्ष देत नाहीये. सकाळी मुलांच्या शाळेची वेळ असेल किंवा नोकरी व्यवसायाला जाणारे, काही माझे शेतकरी दूध घेऊन जाणारे, अशा अनेकांना तास तास दीड दीड तास ट्रॅफिकमध्ये अडकून पडावं लागतं आणि संध्याकाळी देखील तीच परिस्थिती आहे. म्हणून आज ग्रामस्थांनी जी काही बैठक आयोजित केली होती त्यामध्ये त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मी देखील ग्रामस्थांना आवाहन केलं की येत्या 2 महिन्यामध्ये जो 75 मीटरचा जो रोड आहे तो गेल्या अनेक दिवसापासून साधारणतः 1700-1800 मीटर हा बंद आहे. त्या रस्त्याचं काम 2 महिन्याच्या आतमध्ये सुरू केलं जाईल. तो राहिलेला पॅच पूर्ण केला तर गावाला किंवा ग्रामस्थांना जो काही त्रास होतोय, ट्रॅफिकची कोंडी होते ती देखील पूर्णपणे सुटली जाईल. म्हणून आज ग्रामस्थांना विनंती केली की आपण कुठल्याही प्रकारचं आंदोलन करू नका. 2 महिन्याच्या आतमध्ये रस्त्याचं काम आम्ही सुरू करू आणि त्याचबरोबर इतर भागामध्ये पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून चौका चौकांमध्ये काही पोलीस आणि वॉर्डमन असे एकत्रितपणाने येऊन काही उपाययोजना करता येतील का याबाबत देखील नियोजन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. इतर काही ग्रामस्थांच्या मागण्या होत्या की गावाला आम्हाला कुठली सुविधा नाहीये किंवा गावात बौद्धिक सुविधा मिळत असताना गावाला एखादं क्रीडांगण असावं, स्मशानभूमीची जागा, घनकचऱ्याची जागा किंवा इतर ज्या काही उत्पन्नाचं साधन आहे याकरता देखील MIDC ने आम्हाला जागा द्यायला पाहिजे. त्या बाबतीत देखील मी त्यांना आश्वासित केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये मी नवलाख उंबरे गावाकरता किमान 5 एकर जागा ही गावाकरता देण्यास मी कटिबद्ध आहे. त्यावरती ग्रामस्थांनी देखील समाधान व्यक्त केलं, परंतु आज फक्त आश्वासन देऊन किंवा तोंडाला पानं न पुसता प्रत्यक्षात काम झालं की ग्रामस्थ समाधान व्यक्त करतील. 2 महिन्यात जर काम सुरू नाही झालं तर ग्रामस्थ जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल.
काय सांगाल या ठिकाणी? मोठ्या प्रमाणात शेतकरी एकत्रित आले होते. काय तुमच्या मागण्या होत्या आणि काय तुमचं पुढे पाऊल ठरवलंय?
आज आमचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराजा मंदिरामध्ये संपूर्ण नवलाख उंबरे आणि वाड्या वस्त्यांच्या वतीने येत्या 11 ऑगस्टला जी आंदोलनाची दिशा ठरवण्याची बैठक होती, ती बैठक या ठिकाणी संपन्न होत असताना त्या बैठकीला जवळ 150 ते 200 ग्रामस्थ, त्यामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा माजी सभापती निवृत्तीभाऊ शेटे असतील, या तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके असतील, आजी माजी सरपंच असतील, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते आणि आदरणीय रामदास आप्पा काकडे उद्योजक हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर परवा शुक्रवारी मी स्वतः इथल्या आमच्या गावातील चौकातील जी काही एमआयडीसीच्या माध्यमातून जी काय मोठे व्हेकल आहेत आणि त्या माध्यमातून जे ट्रॉफिक होते त्या ट्रॉफिकच्या संदर्भामध्ये यापूर्वी जवळजवळ 15 लोकांनी त्या ट्रॉफिकची असल्यामुळे आपले स्वतःचे प्राण गमावले आहेत आणि म्हणून त्याला वाचा फोडण्यासाठी परवा मी स्वतः माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील आणि संबंधित खात्याचे मंत्री असतील किंवा त्या खात्याच्या संदर्भातले अधिकारी असतील आणि पोलीस प्रशासन असेल यांना सर्वांना मेल करून येत्या 11 तारखेला या रस्त्याच्या संदर्भामध्ये जर तोडगा निघाला नाही तर सर्व ग्रामस्थांच्या वतीने रस्ता रोको असेल, एमआयडीसी बंद करण्याचा विषय असेल किंवा आमरण उपोषण असेल, अशा प्रकारचे लोकशाहीच्या माध्यमातून शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा पवित्रा खऱ्या अर्थाने आम्ही घेत असताना आणि त्याच अनुषंगाने अनेक ग्रामस्थांना किंवा संबंधित त्या त्या ठिकाणी असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना फोन केले आणि त्या अनुषंगाने आजची ही बैठक या मंदिरामध्ये घेत असताना त्या बैठकीचं इतिवृत्तांत या तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांना कळालं आणि ते तात्काळ या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा घेणाऱ्या सर्व ग्रामस्थांना मार्गदर्शन करण्यासाठी किंबहुना 8 दिवसापूर्वी त्यांची देखील मुंबईला या मंत्रालयामध्ये मिटिंग झाली आणि संबंधित या उद्योग विभागाचे माननीय मंत्री महोदय उदयजी सामंत साहेब असतील किंवा संबंधित खेड तालुक्याचे आमदार त्या ठिकाणी बाबाजी काळे असतील, आमदार सुनील अण्णा शेळके असतील आणि सर्व पदाधिकारी सर्व अधिकारी यांची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी शब्द दिला की येत्या 2 महिन्यामध्ये ज्या काय बाधित शेतकऱ्यांचे पेमेंट राहिले त्यांचा प्रश्न सुरू आणि प्रत्यक्ष रस्त्याला सुरुवात करू अशा प्रकारे त्यांची चर्चा आणि ती चर्चा त्यांनी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना बोलून दाखवली आणि त्यांनी स्वतःवरती आता असं घेतलेलं आहे की बाबा तुम्ही कुठल्या प्रकारचं आंदोलन करू नका, येत्या 2 महिन्यामध्ये हा प्रश्न खऱ्या अर्थाने मी स्वतः लक्ष घालून त्या ठिकाणी सोडेल असा शब्द ग्रामस्थाला त्यांनी आमदार महोदयांनी दिला असल्यामुळे आम्ही जे 11 तारखेचं जे आंदोलन होतं करणार होतो ते आंदोलन सध्या स्थगित करत आहोत. याची नोंद संबंधित सर्व प्रिंट मीडिया असेल किंवा वृत्तपत्र जे आपले पत्रकार असतील त्या सर्वांनी घ्यावी अशा प्रकारची विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.